Audio Jungle. Audio Jungle.
वयस्कर, दिव्यांग मतदारांना घरूनच करता येणार मतदान. मतदानासाठी पोस्टल बॅलेट व्यवस्था. 12D form भरून द्यावा लागणार. आगामी लोकसभा निवडणुकीत 80 वर्षाहून अधिक वयोवृद्ध आणि दिव्यांग मतदारांना मतदानासाठी पोस्टल बॅलेटची व्यवस्था करण्यात आली आहे. यासाठी त्यांना 12D हा फॉर्म भरून द्यावा लागणार आहे. यामुळे या मतदारांना घरूनच मतदान करण्याची सुविधा मिळणार आहे. मतदार यादीमध्ये नाव नोंदवलेले असणाऱ्या 80 वर्षाहून अधिक वय असणारे नागरिक आणि दिव्यांग जे मतदान केंद्रावर येऊ शकत नाहीत, अशा मतदारांनी स्थानिक स्तरावरील मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा लागणार आहे व मतदान करण्यासाठी फॉर्म 12D आणि दिव्यांग असल्याचे वैद्यकीय प्रमाणपत्र सादर करावे लागणार आहे. जेणेकरून निवडणुकीच्या दिनांकापूर्वी संबंधित निवडणुकीचे अधिकारी घरी येऊन मतदानाची संधी संबंधित दिव्यांग आणि वयस्कर मतदारांना पूर्वसूचना देऊन येतील. या सुविधेचा पात्र मतदारांनी अवश्य लाभ घ्यावा, तसेच 12D form भरून देण्याची काळजी घ्यावी. यात अडचण असल्यास 1950 वोटर हेल्पलाईनवर संपर्क साधावा, असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले आहे.